ओम श्री परमात्मने नमः. स्वामी प्रज्ञानंद लिखित विवेके देवास धुंडावे या ग्रंथाचं वाचन क्रमशः आपण ऐकत आहोत. आज ऐकूया या ग्रंथातील सोहम अभ्यास या भागातील प्रकरण 3, जीव शिवाचा संयोग हाची माझा राजयोग, याचा भाग चौथा. सद्गुरू साधुसंत जीवाला बोध करतात, त्याचा विवेक जागृत करतात. कापुराला अग्नीचा स्पर्श होताच तो जसा पेटतो आणि कापूर नष्ट होतो, तसाच नेमका प्रकार इथं घडतो. साधू बोध झाला तो नुरोनिया ठेला, ठाईच मुराला अनुभवे. कापुराची वाती उजळली ज्योती, ठाईच समाप्ती झाली तैसी. स्वामी हाच अनुभव मांडतात. भेदभाव हरपला हरी एकला संचला. परमार्थ करणाऱ्याच्या अनुभवास मुख्यतः भेदभाव हरपला ही अनुभूती यावयास हवी. ती येता क्षणी एक श्रीहरीच सर्वत्र आत्मतत्वानं भरून राहिलेला आहे ही अनुभूती येते. मी कोणी इतरांपेक्षा वेगळा आहे या जाणीवेमुळं द्वैतभाव निर्माण होतो. मी गृहीत धरलं तरच तू हा शब्द उच्चारता येतो. मीच निःशेष नष्ट केला तर तू उच्चारताच येणार नाही. मीपणाचा अहंभाव अज्ञानाचा पगडा वाढवतो. मी म्हणजे देह हीच कल्पना वाढीस लागते आणि देह म्हणजे तर त्या बलवान प्रभावी इंद्रियांचा समूह. इंद्रिये विषयासक्ती वाढवतात. शब्द, रूप, रस, गंध या विषयांच्या प्राप्तीसाठी ती तळमळत राहतात. अपेक्षित विषयसुखे प्राप्त झाली नाहीत की मग काम, क्रोध, मद, मत्सर हे पुन्हा उफाळून उचंबळत राहतात. त्याच्या माऱ्यापासून बचाव करणं हे फार कठीण आहे. सद्गुरू कृपा ज्यावर झाली त्यानं एक खूण स्वतःशी ओळखावी, जाणावी. ज्याला इंद्रिय संयम सहज साध्य होऊ लागला तो खरा कृपांकित झाला असं खुशाल समजा. साधना उपासना करून मनातील विषयासक्ती कमी झाली पाहिजे. आसक्ती संपली की आत्मज्ञान प्रगट होऊ लागतं. जो आत्मबोधयुक्त होऊन राहतो तोच योगारूढ होतो. सोहम साधना करणाऱ्याला उत्तम सोहम साधू लागला हे कशावरून ओळखावं? भगवंत सांगतात, तै शरीर भाव नासती, इंद्रिये विषय विसरती, जै सोहम भाव प्रतीती प्रगट होय.
हे होणं म्हणजे अनुसंधान साधणं. या अनुसंधानानं काय प्राप्त करायचं? तू मन हे मीची करी, माझिया भजनी प्रेम धरी, सर्वत्र नमस्कारी मज एकाते. या चराचरात एक भगवंत भरलेला आहे हे जाणणं, ते जाणून त्याच्याशी एकरूपच होऊन जाणं हेच भगवंताचं आवडतं असं भजन आहे. ते भजन जो साधतो त्याच्या बाबतीत मग दूर झाली आधी व्याधी लागे अखंड समाधी अशी किमया घडते. व्याधी म्हणजे शरीराला होणारी पीडा, रोग, आजार आणि आधी म्हणजे चित्ताला जडलेले रोग, आजार. इच्छा, कामना, वासना या चित्तास जडलेल्या असतात. व्याधीपेक्षा त्याच अधिक भयंकर, मायावी, राक्षसी असतात. चित्तावरील त्यांचा प्रभाव संपवणं हे काम फार कठीण आहे. तो प्रभाव केवळ सद्गुरू कृपा बोधानच नष्ट होतो. सद्गुरू वचनावर अढळ विश्वास ठेवून जो त्याचं सतत चिंतन मनन करीत राहतो त्याचंच चित्त शुद्ध होतं. सायुज्यतेचा लाभ त्यामुळं घडतो. अखंड प्रसन्नतेमध्ये तो रममाण होऊन जातो. तोच स्थिरबुद्धी आणि योगयुक्त होतो. स्वामी अखेरीस सांगतात, होय, मला ती स्थिती प्राप्त झाली. स्वामी बैसला स्वस्थानी हरिरूप ध्यानी मनी. सद्गुरू कृपाबळानं चित्त चैतन्य मिळून गेलं. साधना उपासना करून निजवस्तूचं रूप ओळखलं. ते हरिरूप ध्यानी मनी साठवीत म्हणजेच स्वरूपात रममाण होऊन मी स्वस्थ राहिलो. हीच ब्रह्मस्थिती. जो आत्मबोधे तोषला, परमानंदे पोखला, तोच खरा स्थितप्रज्ञ झाला. स्वामी स्वरूपानंदांनी हे सारं काही साधलं. सारांश रूपानं ही प्रक्रिया अशी मांडता येईल. सद्गुरुबोध हृदयी दृढ धरला, त्यामुळं विवेकजागृती झाली, ज्ञानप्राप्ती घडली. त्याचा सहज परिणाम असार प्रपंचाचा त्याग घडला. अहंभावच नष्ट झाला, संदेह सरून गेला. परिणामी हरिरूप ऐक्य पाहून सहज स्थितीस ते पोहोचलं. देहातीत वस्तू होऊन राहिलं. स्वाभाविकपणे स्वतःचंच जे शांत सुखरूप आनंदरूप स्वरूप त्यात ते रममाण होऊन राहिलं. याबरोबरच जीव शिवाचा संयोग हाच माझा राजयोग या तिसऱ्या प्रकरणाचं वाचन आता समाप्त होत आहे. उद्यापासून आपण सोहम अभ्यास या भागातील प्रकरण चौथं स्वामी म्हणे घडो अभेद भजन या प्रकरणाचं वाचन क्रमशः ऐकूया.
श्रीमत् सच्चिदानंद सद्गुरू श्री स्वामी स्वरूपानंद महाराज की जय. श्रीमत् सच्चिदानंद सद्गुरू श्री स्वामी अमलानंद महाराज की जय. हरि ओम तत्सत.